श्री गुरूचे महिमान श्रवण करता अनुभवे लाभे तल्लीनता मोक्षपद ये हाता गुरुदास्यत्वे. श्री गुरुभ्यो नमः. श्री वीरनाथाय नमः. श्रीगुरूवीरलीलामृत अध्याय तिसरा. श्री गुरु प्रसन्न. आता नमो गजानन, सकळ विद्येसी मूळासन, करू आता तुझ नमन जीवे भावे करोनी. ब्रह्मकुमारी सरस्वती बैस माझिये जिव्हेप्रती, गुरु ऐश्वर्य निश्चिती हाते वदवी बाळाचे. गुरुस्तवन करू आता जेणे तुटे भवभय चिंता, गुरुमूर्ती वर्णिता सकळ देवा संतोष. गुरु आहे सर्वाठायी पूर्ण भरोनी उरला पाही, देह देहांत शोध घेई सर्वाठायी तोची असे. सर्वाठायी गुरु असे तू जिकडे पाहसी तिकडे दिसे, तीळभर रिक्त नसे गुरुविण जाणपा. मी पामर बुद्धिहीन प्रकाश नाही अंतरी ज्ञान, व्यर्थ शिणविले माते लागून भूमिभार झालो पै. नाही आठविले भगवंता समसमान नाही चित्ता, ऐसी याची कैची ममता तुम्हा येईल गुरुवर्या. क्षुधातृषा मैथुन सदा लागले याचे ध्यान, पशुसमान झाले जीवन आयुष्य व्यर्थ गेले पै. नाही मुद्रा उन्मनीची निजरूप चैतन्याची, शोध नाही षडचक्राचा आयुष्य व्यर्थ गमविले. अनुहात नाद नाही ऐकिले दहावे द्वार नाही उघडिले, त्रिनाडी नाही एक केले आयुष्य गेले व्यर्थची. षोडश मुद्रेचे साधन अभ्यासिले नाही जाण, नाही केले आत्मशोधन आयुष्य गेले व्यर्थची. जप तप व्रत तीर्थयात्रा देह कष्टविला नाही पुण्यक्षेत्रा, भजन पूजन नामवक्त्रा भावे आठविले नाही. आत्मघातकी दुराचारी गुंतोनी पडलो या संसारी, कृपा करोनिया मजवरी पतित पावन करिका. द्वितीयोध्यायी निरूपण. पिता छळिले वीरा लागून चमत्कार होता जाण, पश्चाताप झाले पै. खेचरी मुद्रा लावूनी <clears throat> सदा <clears throat> सदा वर्ततसे जनी, पीर पाछा कादरी म्हणवनी यवन होता जाणपा. मुद्रा लावूनी सदोदित प्रेमानंदे डोलत, अतिथी अभ्यागता अन्न देत देववीत मल्ला दुकानी. यांनी हिशोब लिहू नये त्यांनी रुपये देऊ नये, पुष्कळ दिवस झाले पाहे कृपा आली मनात.
बोलावुनी मल्लासी सांगितले निश्चयेसी. पुत्र होईल तुजसी वंश उद्धार होईल. ते प्रपंच आता करी सदा वर्ते परोपकारी. असे बोलता ती निर्धारी अनुताप झाला मल्लासी. मग वीरासी काय बोले व्यर्थ तुम्हा शिणविले. विचार नाही म्या केले धिक जिणे माझे पै. आता सुखे हरिभजन करी प्रपंच करोनी परमार्थ करी. पिताने आज्ञा देता अंतरी आनंद झाला वीरासी. एके दिवशी काय बोले पित्यालागी विनविले. आम्हासी द्या म्हणितले पंढरीस जावया. घेऊनी श्रीमुख दर्शन. आम्हासी आज्ञा द्या म्हणितले पंढरीस जावया. घेऊनी श्रीमुख दर्शन सत्वर येतो परतोन. अवश्य जावोनिया येणे आज्ञा दिधली वीरासी. आषाढ शुद्ध सप्तमीस वीरा निघाले पंढरीस. समागमे चार पुरुष भजन करीत निघाले. पंथ क्रमित सत्वरी आले चंद्रभागे तीरी. पंढरी पाहोनी अंतरी आनंद बहु मानसी. करोनी चंद्रभागे स्नान पुंडलिकाचे घेतले दर्शन. महाद्वारी जाऊन नामदेवा पाहिले. गरुडासी अवलोकुनी त्वरित मग प्रवेशले मंडपात. नेत्री पाहोनी आनंद भरित लोटांगण घातले. विटेवरी निर्वाण उभी मूर्ती शुद्ध रूप ध्यान करकटी शोभती. मकर कुंडले श्रवणी दिसती कंठी वैजयंती माळा पै. गळा शोभे तुळसी हार कासे वेष्टीला पितांबर. ऐसे पाहुनी रुक्मिणीवर दृढ ध्यान लागले. ऐसे पाहोनी विठ्ठलासी मग आले बिराडासी. जागरण करोनिया निशी प्रातस्ना प्रातस्नान केले. पंचरात्र क्रमोन काला केला आनंदून. पाहोनी विठ्ठल चरण मग गमन करीतसे. पंथ क्रमित क्रमित पंथ क्रमित क्रमित नीलावती वीरा आले स्वग्रामाप्रती. आठवूनिया विठ्ठलमूर्ती खेद मनी करीत. कधी दाविसी चक्रपाणी निजरूप आपुले आता नयनी. विठ्ठलमूर्ती आणोनी ध्यानी भजनानंदे गर्जत. नमस्कार करोनी माता पिता आनंद झाला उभयता. वीरासी आलिंगोनी क्षेमवार्ता पुसतसे तयासी. काय काय पाहिले अपूर्व दृष्टीस पडले तुमचे देव. काय सांगितले तुम्हा भाव आम्हा लागी सांगावे. तुमचा देव कैसा आहे वेगी सांगा लवलाहे. कोण स्थापिले केव्हा काय सांगावे त्वरित.
विठ्ठलमूर्तीचे काय माहात्म्य, कवण तीर्थ कवण धाम, भक्ता देतो निज कवण नेम, सांगा लवलाहे. गोष्ट सांगतो अपूर्व, ऐकावे जीवे भावे, हृदयी धरावे जीवे, कदाकाळी न सोडी. ऐंशी हजार ऋषीस, स्कंद उपदेशी तयास, ऋषी पुसिले स्कंदास, ते गोष्ट न कळेची. स्कंद म्हणे ऋषीला, चला जाऊ कैसा कैलासाला, विचारू शूळपाणीला, म्हणोनिया चालले. शंकर बैसले गिरिजेसहित, आनंदला शिवसुत, करोनिया प्रणिपात, अंकावरी बैसला. ऋषी बैसवोनी आसनी, स्कंद म्हणे पित्या पित्या लागोनी, ऋषींनी पुसिले जे वाणी, वेदशास्त्रा अगम्य, बरवे तीर्थवर्णन, मी सांगत होतो या लागून, तीर्थक्षेत्र भक्त देव जाण, एक स्थळी दाखवी. जे क्षत्रिक विचार, ते आपुले स्थळी थोर, तया माझी नाही सार, सत्य बोल बोलिला. जे पातक होय मेदिनी, स्नाने जाती दूर होऊनी, ऐक म्हणे स्कंदमुनी, शिवाप्रती. श्रवण करोनिया, मज सांगावे लवलाया, भक्तप्रिय प्राणसखया, वेगी सांगा. पातका होय होळी, बहुतीर्थ महितळी, लांछन असे तये जळी, ते सांगेन पै. हेमकाळी कीजे स्नान, न्यून प्रयागासी जाण, काशी इच्छिजे मरण, वाईटपण तयासी. पितृस्मरणे आचमन करी, पिंड दीजे गये भीतरी, मग उद्धार निर्धारी, हे लांछन तयासी. गाव कुरुक्षेत्र जाण, तेथे दिले सुवर्ण दान, केदारी करी उदक प्राशन, करी पीडन देहासी. श्रेष्ठ नगरी द्वारका, गोमतीचे पाणी अरुची देखा, सहा मास सेवोनिया निका, अस्थिचक्र होतसे. निर्दोष गोदावरी, बारा वर्षा ये फेरी, सिंहस्थ आलेवरी, पावन करी जगासी. अयोध्या माया मथुरा जाण, कांती अवंती करवीर पाहण, लोणारी तुंगभद्रा जाण, हाटकेश्वरी पुष्करा. योगामाजी वैकुंठ साक्षात, गाढक्षेत्र जगन्नाथ, त्या देवासी नाही पाय हात, हे न्यून तयासी. गाढ पर्वत श्रीशैल्य, पहावया उदित होय, जीव घात करोनी पाहे, बहु उणे तयासी. गाढक्षेत्र गोकर्ण, तेथे न्यून एक जाण, यमदिशा म्हणती तया लागून, अपूर्ण म्हणतसे. ऐसी तीर्थे कोट्यानुराशी, सर्व लक्षुनी प्रवेशी, प्रथम राहिजे उपवासी, मग कीजे मुंडन. सकळ तीर्थांचे मातृस्थान, श्रेष्ठ आहे सागर जाण, काय करावे क्षारपाणी, योग येत अमावस्या. म्हणून आले पुसावया, वेगी सांगा देवराया. जे तुम्हा प्रिय योगीवर्या ते स्थळ सांगावे. हेच गोष्ट जाण. प्रश्न केला गिरिजेने ऐक चित्त देऊन सांगतो पै. लक्ष्मी ऐके सनकादिक जावे वैष्णव आणि शुक. स्मशानी बैसोनिया देख ध्यान करी तयाचे. ते आहे पुंडलिकद्वारी विठ्ठल उभा भिवरे तीरी. कर ठेवूनिया कटीवरी भक्त तारी दर्शने. देव विठ्ठल क्षेत्र पंढरी भक्त पुंडलिक निर्धारी. ऐसे सांगे त्रिपुरारी तीर्थ चंद्रभागा. सकळ तीर्थ माध्यानी स्नान करीती भिवरे जीवनी. विठ्ठल पाहुनिया नयनी मुक्त होय जाणपा. पाप घडे ऐसे तीर्थी असत्य बोलता जिव्हा झडती. शंकर सांगे पार्वती ब्रह्म उघडे पंढरी. ऐसे स्कंदासी सांगोन ऋषी झाले समाधान. स्कंदासहित येऊन पाहिले पंढरी. अनादिसिद्ध स्थान हे आहे अंतरी शोधूनी पाहे. सर्वा घटी भरला आहे विठ्ठलची जाणपा. ज्ञानहीन अज्ञानमती भलती याती असोनी चित्ती. दर्शने मुक्त होती भाविक जाण पै. ऐसा आहे तेथील भेद ऐकता झाले सद्गद. वीरा करोनिया शोध माता पित्यालागी. ऐसे बोलोनिया वचन तेथील सांगोनी महिमान. या परी क्षेत्र वर्णन ते वीरा सांगे पित्यासी. वीरासी आलिंगन दिले सत्य बोल बोलिले. वंश उद्धरण झाले आमुचे पै. आला कार्तिक मास. वीरा विनवी पित्यास जाऊनिया पंढरीस त्वरित येतो जाणपा. आज्ञा घेऊनिया जाण. वीरा निघे आनंदाने पिता बोळवीत जाणे आले ग्रामाबाहेरी. माता पिता बोले वीरासी लवकर यावे गृहासी. अवश्य म्हणोनी पित्यासी चरणी मस्तक ठेविले. तेथुनी निघाले लवकरी क्रमित आले भिवरे तीरी. नेत्री पाहोनी पंढरी आनंद वाटे वीरासी. पुंडलिका सन्निध पाहे स्नान केले लवलाहे. आनंद होऊनी निर्भय केले विठ्ठल दर्शन. मग निघाले प्रदक्षिणी भावे आळवी चक्रपाणी. मार्गी येता नयनी गुंडालागी पाहिले. पूर्णभरित आनंदयुक्त ब्रह्मानंदी सदा डोलत. चिन्मयरूपी जडले चित्त प्रेमयुक्त नाम गाये. स्थिती नाही देहावरी मुद्रा लावोनी खेचरी. मुखी म्हणे हरी हरी स्वानंदे डुलत. भाग्य माझे सानुकूळ तरी हा करील प्रतिपाळ. तोडील हा मायाजाळ ऐसे मज वाटत. जन्मोजन्मीचे उत्तमोत्तम पदरी असेल स्वधर्म.
तरीच घडेल हा नेम गुरुगुंडा जोडेल. शुद्ध पुण्य असरे असेल पदरी पूर्व सुकृत येईल उजरी जरी हरिकृपा करी गुंडा गुरु होईल. नेम सत्य वचनाचा चालत आली असेल वाचा तरी हा गुरु आमचा होईल सत्य पै. सदोदित आवडी देही जरी असेल विठ्ठल पायी तरीच घडेल लवलाही गुरु सत्य होईल. ऐसे विनवोनिया मनी मौन राहिले ते क्षणी अंतरी कळले गुंडा लागोनी स्तवन आम्हासी करतो. मग म्हणे वीरासी कारे स्तवन करीसी व्यर्थ क्षीण मानसी कशाकरिता. पाण्यात बुडबुडा दिसत कडे आण रे त्वरित तैसा तू पूर्ण भरित चिंता का करीसी. राजा असता जगपाळक स्वप्नी झाला रंक जागृत होता निशंक कोठे रंक सरे. लवणाची कुंजरी केली ते वेळी जैसी भासली जळी नेऊनी बुडविली कोठे आहे सांग पा. ऐसे झाले आनंदमय वीरा साष्टांग केले प्रणम्य आता तुटे भवभय अनुग्रह करी का. आनंद होऊनी उल्हासी वैकुंठ शुद्ध चतुर्दशी कृपा उद्भवली मानसी बीजारोपण केले. मस्तकी ठेविला हस्त निजानंदी वीरा डोलत जिकडे तिकडे पूर्ण भरित गुरुच दिसतसे. गुरुगुंडा करून आता होईल तत्व विवरण ते पुढील अध्यायी निरूपण अवधान श्रोते द्यावे. संत सज्जन भाविक करोनिया वडी अधिक मन करोनी निर्विष हे विनंती माझी. तुम्ही जरी कृपा कराल वक्तृत्व सिद्धी जाईल मग मन प्रफुल्लित होईल तुमचे प्रसादे. हिताहित काही नेणे सदा विषय सेवणे ऐसिया हाती करवणे श्रेष्ठपणा पणा तुम्हासी श्रेष्ठपणा तुम्हासी. द द्रव्य देवोनी रंकासी दाता होय कीर्तीसी अज्ञाना हाती वदविसी कीर्ती होय त्रैलोकी. दाते संत सज्जन समर्थ असता जाण इच्छिले ते देवोन कृतकृत्य करी सर्वांसी. मी याचक तुमचे द्वारी भिक्षा घाला माझे पदरी वक्तृत्व वदवी माझे वैखरी हेच भिक्षा देई का. ऐका भाविक जन पुढील अध्यायी निरूपण होईल तत्वा अवलंबन विनवीतसे मल्ला. इति श्रीगुरूवीरलीलामृत ऐकताच होय पवित्र मोक्षकाम होय तृप्त. तृतीयोध्याय गोड हा. अध्याय तिसरा समाप्त. सद्गुरवे नमः. श्री सद्गुरवे नमः. श्री सद्गुरवे नमः.
श्रीगुरूचे महिमान श्रवण करता.